हां बाळूभाऊ नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार सर. बाळू संताराम बोर्डे, वेरूळ, मुक्काम पोस्ट, जिल्हा संभाजीनगर.
वेरूळ, तालुका खुलताबाद, संभाजीनगर.
हो.
आपण या कांद्याच्या क्षेत्रामध्ये तुमच्या उभा आहोत.
हो.
तर दोन महिन्यापूर्वी, मला वाटतं एक महिन्यापूर्वी तुमच्या शेतात आलो होतो आपण, जेव्हा कांदा उभा होता.
हा, एक एक महिन्यापूर्वी. हो.
सर इकडे करा, या भागात बाळूभाऊचा कांदा उभा होता आणि काही भाग अजून पण उभा आहे, समोर दिसतो तिकडं.
हो. हो. हम्म.
तर तेव्हा पण व्हिडिओमध्ये बघितलं होतं आपण, तुम्ही सांगितलं तर क्वालिटी नंबर वन आहे. तर त्याच्यासाठी कोणती ट्रीटमेंट केली तुम्ही?
हा, क्वालिटी लय भारी. ही आर पी एस शहात्तरची फवारणी घेतली सर, दोन दोन फवारणी झाली.
किती फवारण्या घेतल्या तुम्ही? दोन फवारण्या.
हो.
ही आपले विषमुक्त आहे, ऑर्गॅनिक आहे की नाही?
हा, वीस हो.
त्याच्या दोन फवारण्या झाल्या होत्या.
हम्म.
काय क्वालिटी दिसली होती बरं तुम्हाला?
क्वालिटी लय भारी, एकदम हिरवगार पात बी दांडा बी दांडगा झालता एकदम पाती.
दांडगा झाला होता की नाही त्यावेळेला?
हा, फुगण बी चांगली झालती ना.
आणि त्यावेळेला तुम्ही बोलले पण होते की माल दीड महिन्याचाच मोठा होता.
हो. हा, मोठा झालता माल लगेच.
आता आपण प्रत्यक्ष माल काढल्यावर सुद्धा आलेलो.
हो.
म्हणजे बाळाभाऊ तुम्ही जे बोलले होते की माल चांगला पोचणार आहे, तर तुम्हाला तो फरक जाणवतोय का आता?
हा. हो, मग एक एकरमध्ये दोनशेचा ॲव्हरेज द्यायलाच पाहिजे.
दोनशे प्लस होणार आहे तो. अजून पण काढलाय आपण, हे दोनशे खाली तुमचा, म्हणजे खाली सध्या तुमचा पाऊण एकरमध्ये दोनशे क्विंटल कांदा इथे सरळ आहे.
दोनशे प्लस अजून बाकीन काढलेला. हा. हा.
तर बघा इथे कांद्याचं क्वालिटी दाखवा
हम्म.
आणि ह्याची क्वालिटीमध्ये काय फरक वाटतो बरं तुम्हाला? क्वालिटीमध्ये काय फरक वाटतो?
हो, क्वालिटी म्हणजे कलर आहे एकदम भारी, फुगण हा चांगलं पोचलं, एक साईज आहे ना.
कलर पण आहे आणि फुगोल फुगवण पण चांगली आहे.
फुगण फुगण चांगली.
आणि असं वाटतं मला की हा कांदा टिकेल पण चांगला.
हो, ठिकाण बी चांगलं टिकाला.
हो. याला आपण काही खत कोणतं दिलं होतं आपलं?
आपली एक बॅग दिली ती.
आपली धन्वंतरीची प्रोम बाग बॅग सोडलेली आपण याच्यावर सर.
हा.
हो. एकच बॅग टाकली होती.
एक. हा, एक बॅग.
हां. त्याच्यानंतर याच्या दोन फवारण्या, म्हणजे थोडक्यात ह्या केमिकल फ्री कांदा आहे.
हा. हो.
मागच्या वर्षी पण आपण काढला होता असाच कांदा, तुमच्याकडे घेऊन गेलो तो
हा, असंच काढला होता. सात गुंठ्यामध्ये जवळजवळ माल किती ब्याऐंशी क्विंटल निघला सर तो.
ब्याऐंशी क्विंटल सात गुंठ्यात निघाला होता सरांना.
हा.
आता हा एकरमध्ये जवळपास एकर, आता पाऊण एकरच आपला दोनशे क्विंटल आहे.
हा, पाऊण एकर.
या पाऊण एकरमध्ये सर हे बघा, हा एक गंज आहे याचा, हा किती भरण बरं सर?
हं.
हे पन्नास क्विंटलच्या वर भरण का?
हो. हा, पन्नास क्विंटल आहे सर.
तो पलीकडचा एक बघा सर, तीन चार पोळ्या आहे ना जवळपास.
तो एक आहे, तीन ते चार पोळ्या आहे ते.
तर म्हणजे जवळपास दोनशे क्विंटल तुमचा पाऊण एकरमध्ये आहे.
हो.
आणि सरांचा जवळपास तिकडे बघा सर दहा गुंठे अजूनही बाकी आहे सरांचा काढायचा, त्याची पण क्वालिटी सेम आहे अशी.
दहा एक गुंठे राहिले काढत. हम्म. हो, क्वालिटी चांगली आहे.
हां. तर हा जो विषमुक्त कांदा आपल्याला खायला भेटणार आहे बाळूभाऊ, तुमच्याकडून आम्ही घेऊन चाललोय आता सध्या खायला खायला बॅग भरणं सुरू आहे सर सध्या.
हो.
बघा गहू पण आपला ऑर्गॅनिक होता त्या पलीकडच्या शेतामध्ये, तो पण आपण घेतला आता स्वतः खाण्यासाठी.
हम्म. हो. हा, गहू बी घेतला घेतला.
त्याचबरोबर सर माझ्यासोबत जे माझे सहकारी आहे तर ती कमी चार ते पाच, आता तुम्हाला दोन तीन क्विंटल कांदा तुमचा जाणार आहे माझ्याकडून.
हम्म. हा.
का त्यांचं म्हणणं असं आहे सर, मागच्या वेळेसचा अनुभव आवड सर, की आमचा कांदा सडलाच नाही म्हणजे सर तीन चार महिने तरी.
हां.
हो, खराब होतच नाही कांदाच नाही.
लवकर खराब होत.
म्हणजे आज ते या ठिकाणी घेण्यासाठी उपस्थित नाही, तरी त्यांनी मला सांगून ठेवलं, जर जेव्हा तुम्ही जाणार तर
हम्म.
म्हणजे आपण कांदा साठवून ठेवायचं जर म्हटलं तर साठवून ठेवण्यासाठी बी योग्य आहे.
तो कांदा हां योग्य हा,
हो, योग्य आहे.
सड वगैरे लागत नाही, पाणी वगैरे पकडत नाही बा कांदा.
लागत नाही काही नाही. नाही नाही.
जास्त दिवस सुद्धा कांदा टिकू.
हा, टिकू शकतो आज जास्ती.
शकतो.
जर शेतकरी असे वर्ग आहे तुमच्याकडे की कांद्यावाले जे शेतकरी असतील तर त्यांना काय सल्ला देणार आपण तुम्ही?
हो.
हे जरूर वापरा.
एक वेळेला तुम्ही वापरून बघा.
एक वेळेला तरी वापरून बघा हे मग सात आठ वर्ष झाले असेल सर.
तुम्ही किती वर्षापासून वापरताय बाळू आहे की नाही?
हो.
आता आपला संपर्क येऊन चार वर्ष आहे, त्याच्या अगोदर तुम्ही वापरत होते.
हा, अगोदरच वापरतो.
हां, म्हणजे तुम्हाला आवटे सरांनी सांगितलं, तुम्ही विश्वास ठेवला.
हा. हम्म.
आज चार वर्षापासून सर सातत्याने या ठिकाणी वापरत आहे आणि हा कांदा तुमच्या समोर आहे, बघू शकता समोर घ्या, क्वालिटी बघा.
हम्म. हो.
बरं, फक्त आपल्या हातातलेच असं नाही, तुम्ही कोणताही कांदा इथं बघू शकता.
हम्म. हम्म.
या ठिकाणी सुमित सर सुद्धा उपस्थित. सुमित सर, या ठिकाणी बघा हा जो कांदा आहे, तुम्हाला काय फरक वाटतो बरं कांद्यामध्ये?
बोला, गुड मॉर्निंग. हां, चांगली क्वालिटी सर.
हां, तर सर सरांनी दोन फवारण्या घेतलेल्या आहे
हम्म.
हां,
बाळूभाऊने,
हम्म.
आर पी एस.
आणि कांद्याची आर पी एचची फवारणी.
आर पी एस. हम्म.
तर तुम्ही इथं साक्षीला आता सुमित सर, वाटतं की नाही कांदा आमच्या तुमच्या समोर घेतलं होतं की नाही?
हो, आमच्या समोरच घेतलं होतं सरांनी. हो.
हम्म.
मला वाटतं तुम्ही चालू होते त्याला, आहे की नाही?
हा.
हो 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 हो.
हम्म.
तर असा हा जबरदस्त कांदा, विषमुक्त कांदा. खूप खूप धन्यवाद बाळूभाऊ.
हो, धन्यवाद सर.